मी एक सामाजिक कार्यकर्ता. इतका मोठा एक दुर्घटना होता होता वाचली आहे, पण असे डिवायडर अशा रस्त्यावर फेकतात का? नियोजन नाही, काय नाही, बॅरिकेड नाही लावलं, काय नाही लावलं, लोकांना किती त्रास होईल याचा काही विचार नाही. का असं करतात? एक मोठी गाडी XUV इथे अडकली आहे. ओल्ड बेस्टीच्या इथे मी उभा आहे की त्या गाडीत काही चुकी नसताना त्या डिवायडर थटली. आपल्या फॅमिलीबरोबर जाता जाता त्याने राईट मारली, राईट मारली तर त्याची गाडी अडकली. नाही, हा मोठा अपघात किती मोठ्या लेवलला झाला असता. एकाचच नाही, एखादा बाईकवाला जर असता तर बिचारा जागेला ना ऑन the spot ना त्याच्या डोक्याला जर मार लागला असता. हा ब्लॉक आहे, छोटी मोठी वस्तू दगड नाही आहे तो, एवढा मोठा ब्लॉक आहे. त्याच्या बाईकचा एक जरी चाक अडकला असता जागेला तो ऑन the spot संपला असता. चार चाकाचे वाहन जर असे अडकू शकते, त्याची बिचारीची ना पूर्ण गाडी डॅमेज झाली, ह्याचा जिम्मेदार कोण आहे? हे जे कॉन्ट्रॅक्ट घेतात असं कॉन्ट्रॅक्ट घेतात का? कसं पण रस्त्यावर काय पण वस्तू फेकून टाकणार, कोणाला पण त्रास देणार, अशा टेंडर कशाला भरायला देतात? इथले ब्लॉक उचलून अशा रस्त्यावर टाकतात, किती लोकांचा जीव जाईल ह्याचा कोण विचार करतंय का? स्थानिक रहिवाशांना पण तकलीफ आहे. त्या गाडीमध्ये ना लहान लहान मुलं आणि ना त्याची आई होती, पूर्ण फॅमिली होती त्यांची, आणि मोठी दुर्घटना होता होता वाचली, नाहीतर ती गाडी पलटी झाली असती. ह्याचा जिम्मेदार कोण आहे? रोड डिपार्टमेंट, कॉन्ट्रॅक्ट घेणारे रस्त्यावर असं टाकतात का ब्लॉक? खाचा आहे त्या रोडला, स्पेस बघा ना, इथनं स्पेस बघा, इथं ना डिवायडर ठेवले आणि ह्या साईडला काय आहे, इथे बघा, इथे काय आहे का? ती गाडी चुकणार नाही तर काय होणार? त्याला वाटलं मोठा रस्ता आहे, त्याचं चाक अडकलं, पलटी झाली असती तर कोण जिम्मेदार? आणि त्या व्यक्तीचं एवढं नुकसान झालं ना, त्याच्या चेंबरला पण मार लागला. ऑइल जे ऑइल असतं इंजिनला चालवतं त्याला पण वाट लागली, आणि ते क्लच प्लेट असते ना ती पण जळली आहे, टायरची पण वाट लागली. पण मोठी दुर्घटना थोडक्यात वाचली आहे. या स्थानिक रहिवाशांनी इतकं सपोर्ट केला की त्या गाडीला काढण्यामध्ये सगळ्या लोकांचं योगदान राहिलं. आणि सगळ्यात मोठे संजय खानवलकर, मनसेचे कार्यकर्ते सगळे आले, त्यांनी पूर्ण सहकार्य केलं, त्यांची पूर्ण टीम लागली आणि आज त्यांनी एवढा मोठा ॲक्सिडेंट होताना पण बघितला आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई झालीच पाहिजे.